हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही जातो आहोत देवदर्शनासाठी, कारण आमची 10th complete झाली आणि इथे अजून मनविताचं रेडी होणंच चालू आहे. किती वेळ लागणार आहे अजून? तो बिचारा सुयश कधीचा आलाय. ती कधीपासून मातपासून रेडी होते आणि मग नंतर आमच्यावरती येणार की आम्ही लेट केला आणि आम्ही हे केलं. मोठी बॅग कुठे आहे?
छोटं चालेल म्हणजे मी आता इथे सगळे छोटेसेच कानातले घालणार आहे.
मोठी बॅग घ्यायची आहे ना?
मग माझी घे.
कुठे आहे मग?
तिथे बाहेर आहे.
मग ती तुलाच पकडावी लागेल. ही ना, ही ना, बघ तरी बाबा.
मी नाही करणार आहे. हा. हा.
चल मग ह्याच्यात सामान भरूया. पुस्तक आहे त्यात.
एकच वही असेल काय ना, पुस्तकं बाहेर.
एक वही आहे म्हणे, बरचसं सामान आहे. एक वही, एखादी वही आहे काही. अरे बापरे, हे बघ हिचा एवढा इथे पसारा आहे ना. ए बॉटल्स दे प्लीज, पसारावरती जाऊ नका. ते आता मी पूजा इसवली गुरुवारची, म्हणून तो खूप पसारा झालाय. ए दोन भरू ना, एक छोटी भरू ना मामा, एक छोटी भरू ना, एक छोटी बॉटल भरतो आणि एक मोठी बॉटल भरतो.
दोन वाटल्या.
हा घेतलं. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे महालक्ष्मीला जायला. महालक्ष्मीच्या इथून जायला आमच्या इथून भायखळ्यावरून बस असते, तर त्या बसने आम्ही जातो. मेन म्हणजे माझ्या घरापासून भायखळा बस स्टॉपपर्यंत जायला आहे ना 5-10 मिनटं लागतात घरापासून. जर आपण हळूहळू चालत गेलो तर तेवढाच वेळ लागतो आणि जर आपण फास्ट चालत गेलो तर कमी वेळ लागतो, 5 मिनिटात माणूस पोचतो. तर असं करत करत आम्हाला बस शेवटी भेटली आणि बसला इतकी गर्दी होती ना, खूप बसला आम्हाला गर्दी मिळाली. त्याच्यानंतर मग सेकंड लागोपाठ बस लागल्या म्हणून आम्हाला पटकन बसायला तरी भेटलं, तरी सुयशला पुढे बसायलाच भेटलं नव्हतं. तर आता आम्ही पुढे महालक्ष्मीला उतरल्यावर तुम्हाला दाखवतो, तर मग चला. तर आता आम्ही महालक्ष्मीला बसने आलो 77 भायखळ्यावरून आणि आता आम्ही उतरलो स्टेशन. बस स्टॉपचं आपलं नाव काय होतं? ए नेत्रा देवी.
भरपूर गर्दी होती यार.
जाताना बघितलं
आज खूप आणि बऱ्यापैकी गर्दी होती. ह्याला तर बसायलाच नव्हतं मिळालं ना. हा बिचारा पाठी उभा होता, आम्ही दोघं पुढे बसलो आणि मग त्याच्यानंतर नेत्रा दिदी वगैरे आली आणि नंतर तुला भेटला बसायला नंतर पाठीमागे?
तो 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 सीट सोबत बसला. नाही, उभा होता.
त्याला भेटलंच नाही बसायला. नशीब आम्हाला भेटलं, का खूप गर्दी होती तिथे.
तर मग किती वेळ लागतोय चालायला? टायमिंग लावूया. आता वाजले किती आहेत गं?
अजून काय 9:45 होत आले.
हा, 5:45 ना.
अजून आपल्याला किती चालावं लागणार? हा
करेक्ट टायमिंग सांगा, टायमिंग लावू, किती वेळ लागेल?
घड्याळ
मला घड्याळ बंद. चार्जिंग.
घालते कशाला? Brand factory, sorry,
अरे बाई, गुगल करते.
मॅपवर ना
हा.
चुकीचे उतरलो. कोण इथे ना इतकं इथे आधी इथे
चल माझं. आम्ही रस्ता चुकलेलो आहे.
परत
नाही, रस्ता नाही चुकला, आम्ही चुकीचं उतरलो.
झालं. रस्ता नाही चुकलो आम्ही, बस स्टॉपच चुकीचा उतरलोय.
नाही नाही, आधी बघूया.
मग कोणाला तरी आपण पहिला विचारलं पाहिजे होतं. हे दोन समोर टॉपर आहेत. इथे उतरायला कोणी लावलेलं?
हे वाकडे आहे.
नीटच पकडलाय. पहिल्यांदा एवढं मी बाहेर शूट करतोय. खूप ऊन आहे. हा बिचारा सायलेंट मॅन आहे.
मंदिरामध्ये पूजाला आम्ही दर्शन.
ते तिकडनं कुठे ऑब्विसली येणार. सॉरी. इथे चंद्रमौलेश्वर महादेव मंदिर.
इथून ना या गल्लीतून सरळ जायचं, मग आपला येणार महालक्ष्मी मंदिर.
दीदी जरा एकदा चेहरा दाखव बरं तुझा इथे.
ही आहे ती आम्हाला चुकीचं उतरवणार.
हा, हीच आहे ती मुलगी जिने आम्हाला चुकीचं उतरवलं. इथून नंतर कुठे जायचं?
हे बघ इथे लिहिलंय, इथे लिहिलंय महालक्ष्मी मंदिर इकडनं आहे. Oh my God, मिळालं मंदिर. चला चला. तरी आज शुक्रवार आहे.
गर्दी हवी होती.
नाही, फक्त दर्शन झालं पाहिजे होतं. म्हणजे चांगलं. अजून दर्शन नाही आलंय, बघू. अरे चला ना लवकर. हे सुयशला अजून एक घ्यायचंय. नेत्रा दीदी विठ्ठल घर.
आम्ही आणली.
आम्ही आणली घरनं.
एक सेकंड बाजूला.
नाही नाही, पहिलं पैसे देऊ द्या.
चप्पल काढते.
काढायची इथे चप्पल.
हो हो.
हो पहिलं पैसे दिले सुयश, पैसे दिले तू?
मी दिले.
कारण आपण जे देतो ते आपल्याच पैशात नसावं पहिलं.
ए आपण पण आपली बनवूया का?
ए दीदी जरा थांब ना, आम्ही आमची ताटली बनवतो. हो
मी सगळं आणलं. गर्दी नाही पटकन. ह्याच्याकडे दे ना.
बॅगेत ना काढ. तांदूळ पण एका मी पिशवीतच आहे आणि याच्यात 11 रुपये पण आहेत दक्षिणा.
ओके ओके, व्हेरी गुड. हुशार आहेस रे तू, आज सिद्ध केलंस तू आम्हाला.
मी करूनच आणलंय सगळं. नोट पडेल बघा, अशीच नोट आहे. पैसे आहेत
हा हाय.
आणि तांदूळ काढून ठेव त्याच्यात आणि गजरा. अशी गर्दी नाही जायला जागा मिळते.
ए
स्वामी
ए स्वामी करत मला हलवलंस मुंबई.
लक्ष्मी, ओम महालक्ष्मी दैवे नमा, ओम महालक्ष्मी दैवे नमा, ओम महालक्ष्मी दैवे नमा.
ही चिपकलं, मनीता पण चिपकलं, माझं पण चिपकला सिक्का. हे बघ, इथे 101 मुखवटे आहेत. हे वस्त्र कितीला आहे दादा? 30 आहे. देवींचे असे छोट्या साईजचे वस्त्र.
जय श्रीराम, जय
इथे बघ, छोटे एकदम मिनी बघू.
पण हे बरोबर नाही.
हे बघ, हे घेऊया देवीला घालायला म्हणून. छान आहे ना?
नको, येल्लो नको.
मग कुठलं घेऊया? हे बघ, हे लोकरीचं आहे.
हे बघ, हे किती सुंदर आहे.
हे लोकरीचं आहे.
ते मी पण तुला असं विणून देईन.
नाहीतर एक कृष्णाचं, नाहीतर एक कृष्णाचं
एक ठरव.
कोणतं तरी एक घेऊया.
कोणाला हवंय?
मला हवंय देवांना. कुठलं तरी एक घेऊया.
ते ना काळे पडतात, मग ते बरोबर नाही वाटत हातात.
काय
हो. अरे
काय काळे पडतात?
ते आणि मनूला नंतर सुट्टे झाले की टाइम
असं कुठलं घेऊया बोल. हे बघ, हे एकदम छोटे साईजचे आहेत, छान.
हे बघ, जाळीवाले न्यू पॅटर्न.
हा, ते नवीन आले.
कसले?
मगाशी हे दिलेलं ना ते
हे काय वेडी.
ए यार, पहिलं हे सांगा कुठलं घेऊया? हे छोट्या साईजचं घेऊया.
कस कोणाला?
लक्ष्मीच्याच मूर्तीला. ती मस्त आहे ना छोटीशी मूर्ती.
हा, एक घे आणि एक. हा चालेल, घे.
मितेश, हे बॅगेत ठेव ना.
दादा टाक ना हे घे.
कसं आहे हे?
तू कशात ठेवले?
आतमध्ये बघ कसं आहे, धनलक्ष्मीच्या मूर्त्या आहेत.
कसं आहे हे?
पहिल्या कप्प्यात ठेवले का दुसऱ्या कप्प्यात ठेवले?
20 रुपीज.
एकच घे. हे एक द्या.
हा, हे एक.
अजून ते बरंचसं ऑप्शन आहे ना, काय काय मुखवटे बघ. हे लार्ज साईजचे मुखवटे आहेत.
हे बघ, ते हे माळा.
कुठे? हा, कमळगट्ट्याची.
कमळच्या. कमळ
आहे ना कोणाला त्याच्यावर 100 रुपये, 108.
कशी आहे? हा, 108 असते.
108ची आहे ना?
हो, 108 असते आहे. श्रीयंत्राला बांधायची असते.
गुंडाळून ठेवतात.
अशी ती गुंडाळायची असते, आम्ही अशी ठेवतो.
एक सेकंड, मी ग्लॅम घेऊन आलो.
दादा, हे घ्या पैसे.
इथे खूप साऱ्या मूर्त्या पण आहेत अवेलेबल. हे बघ, इथे पण स्वामींची मूर्ती आहे. हे बघ, दोन स्वामी सापडले.
आहे ना, मोठे पण आहे. स्वामी समर्थ.
मोठे पण आहे.
आपले माळा.
हा, त्याच्या छोट्या छोट्या साईजच्या.
श्रीकृष्णाला अशी अशी एकदम छोटी पाहिजे.
ही बघ, ही छान आहे ना, ही रुद्राक्षाची.
ही घेऊया एक.
ही कितीला आहे दादा? ही एक द्या ना.
ही स्वामींच्या मोठ्या
माझ्या बॅगेमुळे प्रॉब्लेम होतोय.
ही छोट्याला घालणार की मोठी?
छोटे स्वामी आहेत ना ते आपले पितळीचे. ती एक पप्पांनी एक आणली होती अक्कलकोटवरनं. ती कितीला आहे?
10 रुपये.
काय करूया, घेऊया?
रुपये देऊ.
ती मोठ्या मूर्तीला जाईल का?
हो, मग ती एक मोठ्या मूर्तीला द्या.
किती मोठं असेल?
आहे.
नाही, माझी 7 काय 6 इंचाची मूर्ती आहे स्वामींची. हो हा, येईल. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे तिथे. हे श्रीयंत्र आहे. हे पिवळ्या कवड्या कितीला आहे?
10 रुपये.
एक आहे. पण हाय नाही केलं. श्रावणी, मनविता, सदमा आहे ती बिचारी. सुयश,
मी खाण्याचा विचार करते.
तुम्ही जे बोलाल ते.
ते पण
वाटलं कोण पार्टी की काय.
मी तू काय खाणार आहे?
मी म्हैसूर डोसा खाणार.
हा, मी मेंदू वडा.
अबे सगळेच काय मेंदू वडा.
हा भाई, तेच एक
सब शाय हो रहे भाई, और कुछ नहीं.
तू म्हैसूर मसाला डोसा.
नाही, हाय कोणतरी हाय, मसाला डोसावाला हाय.
म्हैसूर मसाला डोसा. दुसरं बघ ना, नाहीतर
बेचारा इस लड़की ने ऐसा कर दिया, वो बोलता था मैं मेंदू वड़ा खाऊंगा नहीं, मसाला नहीं, मैसूर मसाला
बघ ना. अरे मेंदू वडा टेस्ट कर सकता ना. मेंदू वडा, मेंदू वडा, मेंदू वडा.
हा, आपण आहे ना खाऊ ते शेअर, आम्ही शेअरिंग करून खाऊ.
हा, शेअरिंग करून खाऊ.
तुला इडली देऊ ना? ए, बोला म्हणजे त्याला.
आता तो बोलणार तो अभी तू मुझे रुकाया ना तूने.
दोन म्हैसूर मसाला आणि तीन मेंदू वडा. और पाणी दो ना थंडा.
पाणी देतो मला.
बिसलेरी दो, ठंडा पाणी.
तुझं पाणी पण.
चालूच ठेवले.
हिने काय घोटाळा केलाय ना तो मी आता तुम्हाला सांगतो थोड्या वेळ. तू काय घेते? लिंबू पाणी.
तीन जण होते मित्र आणि त्यांची मम्मी होती. तर आम्ही लोक बोललो,
लिंबू पाणी तेच तेच.
हे लोक शॉपिंग करत होते आणि आम्ही लोक बोललो, चल ज्यूस पिऊ.
असं वाटतं त्याने साल सगळं.
बोल, तू काय घोटाळा केला तू सांग.
आम्ही महालक्ष्मीला उतरलो आणि त्याच्यानंतर जी येण्यासारखी गप्पा मारत होतो, जी ट्रेन आली त्या ट्रेनमध्ये चढलो. आम्हाला काय माहिती ती बॉम्बे सेंट्रलला
आणि ती मुंबई सेंट्रलला गेली.
चर्चगेट ट्रेन होती. मग आम्ही बॉम्बे सेंट्रलला उतरलो, समोरच ट्रेन लागली, त्या ट्रेनमध्ये धावत धावत जाऊन बसलो, कारण की टीसीने पकडली असते तर मग बोरिवलीत पोहोचलो. आता आम्ही दादरला उतरलो आणि जर तुम्हाला सिद्धिविनायकचा पार्ट 2 मध्ये तुम्ही सिद्धिविनायक बघा.
तर आमचं मुंबई महालक्ष्मीचं जे दर्शन होतं ते इतकं सुंदर झालं ना, खूप छान देवीचं दर्शन झालं. म्हणजे अजिबात गर्दी नव्हती. आम्ही इतके नशिबान होतो ना की आम्हाला शांत चित्तेने उभं राहून देवीला नमस्कार करता आला. अजिबात गर्दी नव्हती, सगळं छान झालं दर्शन, शांत चित्तेने देवीला पाहता आलं, अजिबात गर्दी नव्हती. आणि तिकडे ना शूटिंगला अजिबात अलाउड नव्हतं, म्हणून मी नॉर्मल मंदिराचा एक पटकन फोटो काढला तुमच्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करून सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, कारण सिद्धिविनायकचा पार्ट 2 लवकरच येणार आहे.